नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 21/1/2026 रोजी जिल्हा परिषद उर्दू शाळा भेंडा येथे आनंदी बाजार घेण्यात आला. हा बाजार भेंडा परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. मुलांना शिक्षणाबरोबर व्यवहारिक ज्ञान देणारी शाळा म्हणजे भेंडा उर्दू शाळा अशी चर्चा गावात आहे. या बाजाराला भेंडा ग्रामपंचायतचे सरपंच किशोरभाऊ मिसाळ यांनी शाळेत भेट दिली, शाळेचे कौतुक केले. भविष्यातही असे उपक्रम सुरू ठेवावे असे आवाहन शिक्षकांना किशोरभाऊंनी केले. ग्रामपंचायत सदस्य कादरभाई दादाभाऊ गजरे, माजी सरपंच अंबादास गुर्डे, ग्रामपंचायत सदस्य दिलीपभाऊ गुर्डे यांनी बाजाराला भेट देऊन मनसोक्त खरेदी केली. नेवासा केंद्राचे केंद्रप्रमुख संजयभाऊ शेळके यांनी मुख्याध्यापक शकील खान सर व सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. शिक्षण विस्तार अधिकारी मीराताई केदार मॅडम यांनी बाजाराला भेट देऊन शिक्षकांचे मनोबल वाढवले, मुलांचे कौतुक केले. PM Shri शाळा भेंडाचे मुख्याध्यापक कडू सर, सौंदाळा शाळेचे मुख्याध्यापक घुले सर, जिजामाता हायस्कूलचे पर्यवेक्षक More sir, Ware sir, Jadhav sir, Palve sir व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलांचा 100% सहभाग ही बाब उल्लेखनीय ठरली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इस्माईलभाई कुरेशी व तसेच नेवासाहून आलेले फिरोजभाई सय्यद, कय्यूमभाई पठाण, कय्यूमभाई सय्यद, मौलाना यांनी या बाजाराला भेट देऊन मुलांचे कौतुक केले व शाळेचे शिक्षकांचे खूप कौतुक केले. वजीरभाई सय्यद व आसिफभाई यांनीही या कार्यक्रमाला उपस्थित होते, शिक्षकांचे मनोबल वाढवले. धन्यवाद.